हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आजपासून आपण आठवा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. तर चतुश्लोकी भगवद्गीता जी आहे त्यातला हा पहिला श्लोक आहे. तर दहाव्या अध्यायाचा आठ, नऊ, दहा, अकरा हे चार श्लोक चतुश्लोकी भगवद्गीता म्हणून जाणले जातात. तर हा श्लोक आहे, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आठव्या श्लोकात अर्जुनाला उपदेश देत आहेत. हे सुरू करण्याआधी आपण श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विता. भाषांतर. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्तीकर्ता आहे. प्राकृत म्हणजे भौतिक. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. तर शब्द बघूया. अहम सर्वस्य प्रभव. तर अहम म्हणजे भगवंत म्हणतात मी सर्वस्य सर्वांचा प्रभव उत्पत्तीचे कारण आहे. म्हणजे सगळं काही भगवान श्रीकृष्णांपासून उत्पन्न होतं आहे. मत्तः सर्वं प्रवर्तते. मत्तः म्हणजे माझ्यापासून सर्व, प्रवर्तते उद्भवते. तर वैष्णवाचार्य ह्याचा अर्थ सांगतात की भगवंत म्हणताहेत की जे काही मी प्रकट करतो, जे काही मी उत्पन्न करतो, त्या सर्वांची जी क्रियाशीलता आहे ती सुद्धा माझ्यामधूनच उद्भवते. म्हणजे सगळ्यांना कार्य करण्याची जी शक्ती आहे ती सुद्धा भगवंतांकडूनच प्राप्त होते. तर असं नाही आहे की भगवंतांनी सर्व काही उत्पन्न केलं आहे, पण जे उत्पन्न झालंय त्यांना कार्य करण्यासाठी कोणी दुसराच शक्ती देतोय असं नाही आहे. सगळं काही भगवंतच उत्पन्न करतात आणि त्यांना कार्य करण्याची शक्तीसुद्धा भगवान श्रीकृष्णच देतात. <clears throat> इति मत्वा, इति मत्वा म्हणजे काय आहे? इति म्हणजे हे जे आहे हे ज्ञान याप्रमाणे की मी भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व भौतिक आणि सर्व आध्यात्मिक जगतांचे उत्पत्ती करता आहेत. जे काही उत्पन्न केलं आहे त्याला शक्ती देणारे पण भगवंतच आहेत. इति मत्वा याप्रमाणे जाणून, कुठून जाणलं आहे? वैष्णवाचार्य समजवतात हा श्लोक सांगताना की अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हे वैदिक शास्त्र ऐकून हे व्यक्ती जाणतो की भगवंत अशा प्रकारे सगळं काही प्रकट करणारे आहेत. तर इति मत्वा म्हणजे याप्रमाणे जाणून भजन्ते माम, भजन्ते म्हणजे भक्ती करतो, भजतो, माम माझी, मला भजतो असं भगवंत म्हणत आहेत. म्हणजेच माझी भक्ती करतात. कसे आहेत ते लोक? बुधा, बुद्धिवान आहेत. कशा प्रकारे भगवंतांचं भजन करतायत ते, भक्ती करतायत? भावसमन्विता, अंतःकरणपूर्वक किंवा ध्यानपूर्वक ते भगवंतांची भक्ती करत आहेत. <clears throat> तर कशा रीतीने म्हणजे भावसमन्विता ह्याचं समजावलं जातं की काया वाचा मनाने केवळ भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्येच हा व्यक्ती आहे तो अंतःकरणपूर्वक मग्न राहतो. भगवंत म्हणतायत मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. म्हणजे सर्व जे भौतिक जगत आहेत, सगळे आध्यात्मिक जगत आहेत, त्यांचा उत्पत्ती करता मीच आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. तर <clears throat> वैष्णव आचार्य याबद्दल समजवतात की भगवद्गीतेतलं हे जे ज्ञान आपण आता वाचतो आहोत तर ते आपण नीटपणे समजून घेणं आवश्यक आहे. आणि हे ज्ञान समजून घेताना आपण हे सुद्धा जाणलं पाहिजे की हे ज्या या भौतिक जगतात मी राहतो आहे ते हे माझं खरं वास्तव्याचं स्थान नाही आहे, तर जे आध्यात्मिक जगत आहे ते माझं खरं घर आहे, माझं वास्तव्याचं स्थान आहे. आणि हे भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेचे उपदेश देणारे आहेत, ते माझे स्वामी आहेत आणि त्यांची अनन्य भावनेने सेवा करून मी भगवंतांच्या धामात आध्यात्मिक जगतात जाऊ शकेन. आणि माझ्या जीवनाचं सर्वश्रेष्ठ लक्ष्य, ध्येय एकच आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांप्रती प्रेम प्राप्त करायचं आहे.
असं या श्लोकाबद्दल सांगितलं जातं की हे सगळं ज्ञान आहे ते आपल्याला अतिशय आवश्यक आहे आणि हे आपण नीटपणे घेऊन भगवंतांच्या भक्तीत कार्यरत राहायला पाहिजे.
तर या श्लोकाचे शब्द आपण जाणून घेतले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.